shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी कलयुगाचा देव म्हणणाऱ्या भगवान हनुमानाच्या बालरूपाची पूजा केली जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाच्या बालरूपाची पूजा केल्याने भक्तांच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात, तसेच बजरंगबलीची विशेष कृपा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतात. आणि यंदा 23 april रोजी हनुमान जयंती साजरी केली जाणार आहे. हनुमान जयंती प्रत्येक चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराचा 11 रुद्र अवतार हनुमानाचा जन्म आई अंजनीच्या पोटी झाला होता. हिंदू धर्मग्रंथांमध्ये हनुमानांना सर्वात जागृत देव मानले जाते आणि आजही कलियुगात ते शारीरिकरित्या उपस्थित असतात आणि त्यांच्या भक्तांचे रक्षण करतात. हनुमान जयंतीच्या दिवशी जर आपण हनुमानाची विशेष पूजा केली, सेवा केली, व्रत केलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये शक्ती, बुद्धिमत्ता, ज्ञान, धन, समृद्धीची आपल्याला प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट हे साक्षात बजरंगबली दूर करतात. त्याचबरोबर या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य, संकट ह्यापासून आपल्याला मुक्तता सुद्धा मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्याला पैशासंबंधित ज्या पण अडचणी असतील त्या दूर होतील. त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहे. अर्थात काय, आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल, ज्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल. अतिशय प्रभावी असा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हनुमान जयंतीच्या दिवशी आपण प्रभू श्री रामचंद्र त्याचबरोबर माता सीताची पूजा तर करणारच आहे, त्याचबरोबर बजरंगबलींची सुद्धा आपल्याला विधिविधानपूर्वक पूजा ही करायची आहे. आणि आज आहे चैत्र पौर्णिमा, त्यामुळे आपल्याला आवर्जून आपल्या कुलदेवीची सुद्धा पूजा ही करायची आहे. कारण जर आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असेल तर आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची संकट किंवा विघ्न हे येत नाही. त्याचबरोबर आपल्याला आजच्या दिवशी तुळशीच्या पूजेला सुद्धा खूपच महत्त्व दिलं जातं, कारण पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि तुळस ही साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप हे मानलं जातं. म्हणून आपल्याला आजच्या दिवशी तुळशीची सुद्धा विधिविधानपूर्वक पूजाही करायची आहे.
हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. ज्या घरामध्ये तुळशीची नित्यनेमे पूजा केली जाते, सेवा केली जाते, तिच्यासमोर गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित केला जातो, तिला जल अर्पण केलं जातं, त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा होत असतो. ते घर सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही. असं म्हटलं जातं की जर एखाद्या घरावर कोणतंही संकट येणार असेल तर त्या घराची सगळ्यात पहिला तुळस ही वाळत असते, कारण तुळशी माताला आपल्या घरामध्ये येणारं संकट सगळ्यात पहिला माहिती पडतं. म्हणून तुम्ही पाहिलं असेल काही घरामध्ये तुळस लावली की ती लगेच कोमजून जाते. तर हा अतिशय मोठा संकेत आहे की आपल्या कुटुंबावर कोणत्या तरी प्रकारचं वाईट संकट हे आलं होतं आणि ते संकट माता तुळशीने स्वतःवर घेतलेलं होतं. म्हणून जर तुमच्या घरामध्ये पण असं वारंवार होत असेल, तुळस लावली की ती कोमजून जात असेल, तर तुम्हाला त्याबद्दल काहीतरी विशेष काळजी घेण्याची गरज ही नक्की आहे. अशा विशेष तिथीला जर आपण तुळशीबरोबर काही विशेष उपाय केले किंवा तुळशीची काही विशेष सेवा केली तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, सकाळी तुळशीची पूजा करायची आहे. तुळशी वृंदावनावर आपल्याला तूप, हळद आणि कुंकू एकत्र करून जे आहे त्यापासून एक स्वास्तिक तयार करायचं आहे. स्वास्तिक बनवल्यावर त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा ह्या अर्पण करायच्या. तुळशीला धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या तांब्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये जर तुमच्याकडे लाल चंदन असेल तर लाल चंदन टाका, नाही तर कुंकू टाकलं तरीही चालणार आहे. आणि जर तुमच्याकडे थोडंसं केशर असेल तर केशरसुद्धा त्या पाण्यामध्ये टाका आणि हे जल जे आहे ते आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला तुळशीभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना सुद्धा आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा मारून घ्यायच्या आहेत. तर ही तर आपल्याला सकाळी पूजा आणि सेवाही करायची आहे तुळशी मातेची, पण जो उपाय आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा. संध्याकाळी म्हणजे माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते त्यावेळेस, म्हणजे संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30चा जो टाईम असतो त्या टायमामध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. आपल्याला काय करायचं, कणिक जे असतं त्याला घट्ट मळायचं. ते कणिक घट्ट मळताना त्याच्यामध्ये थोडीशी हळदसुद्धा टाकायची आहे आणि ह्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करायचा. हा दिवा आपल्याला चौमुखी दिवा तयार करायचा आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला 4 लांब वाती ह्या घालायच्या आणि त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये जे आहे शुद्ध गाईचं तूपच घालायचं आहे. बघा, कोणताही उपाय लक्ष्मी प्राप्ती करता किंवा इच्छापूर्ती का करता करतो आपण आणि त्यामध्ये जेव्हा जर आपण तूप वापरतो तर त्यामुळे माता लक्ष्मी फारच लवकर आपल्याला प्रसन्न होत असते, कारण माता लक्ष्मीला तूप देखील अतिशय प्रिय आहे. आता हा दिवा तयार केल्यानंतर आपल्याला आपल्या तुळशीजवळ घेऊन जायचं आहे. तुळशीजवळ हा दिवा ठेवायच्या अगोदर आपल्याला हळद, कुंकू आणि तूप मिक्स करून जे आहे एक स्वास्तिक बनवायचं आहे आणि त्या स्वास्तिकला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे.
तुळशीजवळ जर आपण हा चौमुखी दिवा प्रज्वलित केला तर आपल्या घरामध्ये चहूबाजूने धन येण्याचे मार्ग हे मोकळे होतात. त्याचबरोबर हा चौमुखी दिवा तुळशीजवळ लावल्यामुळे आपल्या घराचं चहूबाजूने संरक्षण हे होत असतं. आपल्या घरावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येत नाही. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. त्याचबरोबर माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. म्हणून प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला संध्याकाळी हा चौमुखी दिवा जो आहे तो तुळशीजवळ लावायचा आहे. त्याचबरोबर हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थनाही करायची, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. जर तुमच्या जीवनामध्ये आर्थिक समस्या असतील तर त्याबद्दल बोलायचं आहे किंवा इतरही तुमच्या कोणातल्या मनातल्या मनोकामना असतील तर त्यासुद्धा आपल्याला तिथे बोलायच्यात. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. एक तर आज आहे चैत्र पौर्णिमा, त्याचबरोबर आहे hanumanjayanti आणि ह्या अशा पवित्र तिथीवर जर हा प्रभावी उपाय आपण केला तर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, विघ्न, दारिद्र्य, दोष नष्ट होऊन आपली चौबाजूने प्रगतीही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.